नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, आपल्याला पहिल्यापासून महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे आणि अजित पवार जे आपण निवडणुकीमध्ये किंवा प्रचारामध्ये मग अगदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, हे जे काही पंचेचाळीस पारचं नारा देत होते महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि हे तिन्ही नेते आमच्या महायुतीच्या पंचेचाळीस जागा निवडून येणारे असं वारंवार आपल्या भाषणांमधून सांगायचे, एक घोषवारा त्यांनी किंवा नारा दिला होता. आता आपल्याला असं वाटलं की पंचेचाळीस तर नक्की येणार नाही, पण दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्रात मोदींच्या पहिल्या लाटेमध्ये बेचाळीस जागा निवडून आल्या होत्या युतीच्या, आणि दोन हजार एकोणावीसमध्ये एक्केचाळीस आल्या होत्या. तेव्हा आता असं वाटलं की जरी उद्धव ठाकरे बरोबर नाहीये पण उद्धव ठाकरेंच्या ऐवजी एकनाथ शिंदे आहेत, आणि तेव्हा अजित पवार तर दोन्ही वेळेस विरोधात होते, आता अजित पवार बरोबर आहेत. मग आता चाळीस एक्केचाळीसला आता काय प्रॉब्लेम आहे? तरी आपण असं म्हणत होतो की उद्धव ठाकरेंचा पक्ष एकनाथ शिंदेंनी गुंडाळला, अजित पवारांनी शरद पवारांचा पक्ष गुंडाळला. मग आता बरेच लोक काही रडले, काही गागले, काही लोकांना दुःख झालं, अजित पवारांनी म्हाताऱ्या माणसाला दुःख दिलं किंवा एकनाथ शिंदेंनी गद्दारी केली, चाळीस खोके एकदम ओके, या सगळ्या गोष्टी आपण या वर्ष दोन वर्षामध्ये घासाडून झालेले आहे. आणि मग काही लोकांचं जे काही मत परिवर्तन झालं, काही लोक म्हणायला लागले की शरद पवारांना अजित पवारांनी इतकं या वयामध्ये गद्दारी करायला नको पाहिजे होती, धोका नको द्यायला पाहिजे होता, उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदेंनी गद्दारी केली, एकनाथ शिंदेंचा काय पक्षाशी संबंध, हा पक्ष तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा. मग या सगळ्या गोष्टी निवडणूक आयोगात गेल्या, निवडणूक आयोगाने पण दोन्ही पक्षांना चिन्ह देऊन टाकलं. आता एकनाथ शिंदेंना धनुष्य दिला आणि अजित पवारांना घड्याळ देऊन टाकलं, नावही दिलं, सिम्बॉलही दिला. आणि मग ह्या सगळा जो काही प्रकार झाला आणि या सगळ्या प्रकारातून जी काही महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागात म्हणा किंवा काही वर्गात म्हणा जी काही सहानुभूतीची लाट उद्धव ठाकरेंच्या बाबतीत किंवा शरद पवारांच्या बाबतीत जी निर्माण झाली त्याचा काहीसा परिणाम या निकालावर आपल्याला लक्षात आलाच आहे. पण एकंदरीत पाहता जागा वाटपामध्ये काही ठिकाणी दिरंगाई झाली असेल. भारतीय जनता पार्टीच्या आणि एकनाथ शिंदे अजित पवारांच्या जागा वाटपाचं गुऱ्हाळ जवळजवळ दीड महिना चाललं. तसं पाहिलं आपल्याला असं वाटलं होतं की महाविकास आघाडीचं गुऱ्हाळ जास्त दिवस चालल, पण महाविकास आघाडीनं जागा वाटपाचं काम अगदी पंधरा दिवसात त्याचा फैसला करून टाकला आणि शेवटच्या काही जागांचं वाटप एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार अक्षरशः तोंडावर अगदी एक दिवस राहिला फॉर्म भरायला तरी यांना जागा वाटप निश्चित हे करू शकले नाही. त्यामुळं अनेक उमेदवारांना प्रचाराला खूप वेळ कमी मिळाला आणि समोरच्यांनी महिना महिना दीड दीड महिना जे काही उमेदवार उभे करून त्यांना एकतर्फी त्यांचा जो काही प्रचार त्यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू होता याच्यामुळं सुद्धा महायुतीचे उमेदवार कमी पडले याचं सुद्धा कुठंतरी परीक्षण झालं पाहिजे. आणि महायुतीमध्ये एकमेकांनी एकमेकांना किती साथ दिली, भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी शिंदेच्या लोकांना साथ दिली का, अजित पवारांच्या लोकांनी भारतीय जनता पार्टीच्या लोकांना साथ दिली का, किंवा शिंदेच्या लोकांनी एकनाथ शिंदेच्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना साथ दिली का? आता बऱ्याच ठिकाणी आपण अशा तक्रारी बघतोय की काही ठिकाणी अजित पवारांच्या आमदारांनी, अजित पवारांच्या पदाधिकाऱ्यांनी अक्षरशः शरद पवारांची तुतारी वाजवली, काही ठिकाणी अक्षरशः मशाल हातात घेतली किंवा एकनाथ शिंदेच्या सुद्धा काही लोकांनी उद्धव ठाकरेंची मशाल वा हातात घेतली, काही ठिकाणी शरद पवारांची तुतारी वाजवली. आणि भारतीय जनता पार्टीला काही ठिकाणी जर कोणाचा काही राग असेल तर त्यांनी पण वेगळं जर काही वागलं असेल तर तुम्ही जेव्हा एकत्रित बसतात एका ताटामध्ये तुम्ही जेव्हा बसणार आहे खायला बसणार आहे तेव्हा तुम्ही जर घास मोजले तर त्याचा वेगळा परिणाम होत असतो, अतिशय वेगळं असं वळण त्याला येत असतं. या गोष्टीचा विचार पक्षाने किंवा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केला पाहिजे. आणि निव्वळ मोदीजी आहे म्हणून येणारे, देवेंद्र फडणवीस आहे म्हणून येणारे, एकनाथ शिंदे चांगला माणूस आहे म्हणून येणारे, किंवा अजित पवार एक विकास पुरुष आहे म्हणून आपल्या जागा निवडून येणारे, पण खाली तळागाळामध्ये जर तुम्ही कामच केलं नाही, खाली कार्यकर्त्यांमध्ये काय चाललंय हे आपण पाहिलंच नाही, तर मतं आपल्या एकमेकांच्या पक्षांना ट्रान्सफर होत आहे की नाही होत आहे हे पाहायला पाहिजे. त्या मानाने काँग्रेस असेल किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, यांनी अगदी एकत्रित येऊन एकमेकांना मदत केलेली दिसते. खरं तर इथं मागच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचं आपण जर असेस केलं तर भारतीय जनता पार्टीला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही जास्त काही खूप कमी मतं होती असं म्हणायचं आहे का आपल्याला? त्यावेळेस भारतीय जनता पार्टीला मतं जेवढी होती एकोणावीसमध्ये तेवढीच मतं दोन हजार चोवीसमध्ये पडली. आणि मग आकडा तेवीसचा नऊवर कसा आला? खरं तर सव्वीस जागा लढून तेवीस जागा दोन हजार एकोणावीसमध्ये भारतीय जनता पार्टी निवडून येते आणि यावेळेस अठ्ठावीस लढून नऊ जागा निवडून येते. मताच्या टक्केवारीमध्ये काहीच कमी होत नाही, जेवढे महाविकास आघाडीला मतं पडले तेवढेच मतं भारतीय जनता पार्टीला पडतात ते, पण जागा कमी होतात ते, हे एक अर्थमॅटिक आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या अनेक जागा अगदी दोन दोन तीन तीन हजारावर पडलेल्या आहे. जवळजवळ दहा बारा लोक, दहा बारा जागा अशा आहेत की त्या तीस हजाराच्या खाली येता येता जवळजवळ हजार दोन हजार या अशा फरकाने गेलेले आहेत. हे अंतर कव्हर करणं अगदी सोपं होतं, पण ते कशामुळे झालं नाही या सुद्धा गोष्टी शोधल्या पाहिजे.
आता आपण एकदा उलट एकमेकांवर ब्लेम गेम करायचा, कोणी म्हणायचं अजित पवारला का घेतलं, कोणी म्हणायचं हेच का केलं, कोणी म्हणायचं ते का केलं, त्याच्यावर वेगळा स्वतंत्र व्हिडिओ होईल. पण जेव्हा तुम्ही एकत्र बसतात, तुम्ही अलायन्स केले, तेव्हा तुम्ही एकमेकांवर विश्वास टाकला पाहिजे. ज्या ठिकाणी अजित पवारांचा उमेदवार आहे तिथे या दोघांनी मतं दिले पाहिजे. भाजपचा असेल तर यांनी दिले पाहिजे, शिवसेनेचा असेल तर भाजपा आणि अजितदादांनी दिले पाहिजे. हा सामान्य विचार आहे, पण तसं होताना दिसलं नाही. फक्त स्वार्थी भावनेने आपला माणूस निवडून आला पाहिजे, त्यांचा पडला तरी चालेल, याच्यामुळं तुम्ही त्यांचा किती पडेल त्याच्यापेक्षा तुमचाही पडला, तुमचाही पडला, तुमचाही पडला, अशा जे काही पायाजवळचे विचार असतात त्या विचारांनी पक्षाचं तर नुकसान होतच आहे, पण सामान्य वर्गातील लोकांनी ज्या विश्वासाने नरेंद्र मोदींना मतं दिली, नरेंद्र मोदींकडून लोकांच्या तिसऱ्यांदा काही अपेक्षा, लोकांनी विश्वास ठेवून जर महायुतीला मतं दिली असतील आणि लोकांना असं वाटत असेल की कमीत कमी महाराष्ट्रातून नरेंद्र मोदींच्या झोळीमध्ये पस्तीस चाळीस लोकसभा मतदारसंघ जातील, तेव्हा लोकांनी तुम्हाला परत मतं का द्यावी? जर तुम्हाला एकत्र बसून जर तुम्ही एकमेकांच्या बाबतीत जर लाथाळ्या करणार असेल, एकमेकांच्या पाठीमध्ये तुम्ही खंजीर खुपसणार असेल, तर लोकांनी तुम्हाला मतं का द्यायची हा सुद्धा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर कधीतरी भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना एकनाथ शिंदे किंवा राष्ट्रवादी अजितदादा पवार या पक्षांनी दिली पाहिजे, शोधली पाहिजे. आणि तुम्हाला काही राजकारण तर तुम्हाला चोवीस तास करायचंय, आता लोकसभा संपली तर चार महिन्यांनी विधानसभा येणार आहे. जर या सगळ्या गोष्टी तुम्ही शोधून त्याच्यावर जर योग्य असं काही कारवाई केली नाही, त्यात काही मार्ग काढला नाही, लोकांच्या नाराजा काढल्या नाही, या सगळ्या गोष्टी शोधून त्याच्यावर तुम्ही काही उपाय केले नाही, तर तुम्हाला या अशा परिणामाला किंवा अशा गोष्टीला कायम सामोरं जावं लागेल. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जर आपल्याला एकत्र बसायचंय तर एकत्र बसल्या तर एकमेकांबरोबर गद्दारीची जी काही आपण आता ज्या काही कुठं तुताऱ्या, कुठं काय कुठं काय या सगळ्या गोष्टी पाहतोय, ही गोष्ट झाली नसती. आणि या गोष्टीला या तिन्ही नेत्यांनी बसून काही ना काही यामध्ये जो कोणी नालायकपणा केला असेल, ज्या कार्यकर्त्यांनी म्हणा, ज्या पदाधिकाऱ्यांनी म्हणा, वेगळं काही वेडं वाकडं काही वागलं असेल तर त्याच्यावर अशा कडक कारवाई केल्या पाहिजे. हे असे कार्यकर्ते पदाधिकारी पक्षात ठेवून पक्षाचं तर वाटोळं होणारच आहे, पण नेत्यांची प्रतिमा सुद्धा खराब होते, नेत्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा खराब होतो. हे टाळता येईल, टाळता आलं पाहिजे. यावर नक्कीच पक्ष नेतृत्व किंवा हे तीन लोक विचार करतील. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.